गुरुरेव परं ब्रह्म, गुरुरेव परागतिः, गुरुरेव परं विद्या, गुरुरेव परं धनं, गुरुरेव परः काम, गुरुरेव दिगंबरा.
Shri swami samarth. एका स्वामी कन्येनं असा प्रश्न विचारलाय की मी अनेक वर्ष स्वामींची सेवा करते आहे, स्वामींची bhakti करते आहे, परंतु स्वामी माझ्यासाठी काहीच करत नाहीत. तेव्हा आता मी स्वामींची सेवा करून कंटाळले आहे, तरी स्वामी सेवेतून कसं बाहेर पडायचं याचं कृपया मला मार्गदर्शन करा, असं ती स्वामी कन्या सांगते. स्वामी भक्त हो, या जन्मामध्ये हा जो मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त झाला आहे, या जन्मामध्ये जर आपल्याकडून स्वामी सेवा घडत असेल तर एक गोष्ट निश्चित आहे की आपला मागील अनेक जन्मांपासून स्वामी चरणाशी संबंध आहे. कारण माझा मागील जन्मातील स्वामी चरणाशी संबंध नसेल तर माझ्याकडून या जन्मामध्ये स्वामी सेवा घडतच नाही, हे परमसत्य आहे. मग माझ्याकडून जर स्वामी सेवा घडते तर याचा अर्थ काय आहे की स्वामी माझ्याकडे निरंतरपणे कृपादृष्टीने पाहत आहेत. होय, स्वामी माझ्याकडे निरंतरपणे कृपादृष्टीने पाहत आहेत. कारण त्यांनी जर कृपा नाही केली तर माझ्याकडून त्यांची चरणसेवा घडतच नाही. मात्र जीवाचं काय होतं बाबा, की तो आपलं जीवन जगत असताना जे वेगवेगळे अनुभव करत असतो, चांगले वाईट, ते अनुभव कसे करतो तो, तर त्याच्याच मागील कर्मांचं फळ त्याला प्राप्त होतं, ज्याला प्रारब्ध म्हणतो आपण. ते प्रारब्ध त्याच्यासमोर उभं राहतं आणि चांगलं वाईट जे काय असेल त्यानुसार तो त्याचा अनुभव करतो. आणि या अनुभवांची शृंखला म्हणजे जीवन आहे बाबा. मग कधी कधी काय होतं की माझ्या मागील कर्मांचा जो संचय आहे, जे संचित कर्म आहे, ते प्रचंड वाईट प्रमाणात असेल तर मला प्रारब्ध म्हणून वाईट गोष्टीच माझ्या वाट्याला येतात. मात्र तसं असताना सुद्धा स्वामीदेव जे आहेत ते काय करतात, त्यांचा जो भक्त आहे त्याच्यावर निरंतरपणे कृपादृष्टीने पाहत असतात. त्यामुळे रणरणत्या उन्हामध्ये सुद्धा जेव्हा तो त्याच्या जीवनाचं क्रमण करत असतो, रस्त्यावरून चालत असतो, त्यावेळेला त्या रणरणत्या उन्हामध्ये सुद्धा त्याला घाम जरी आला, त्याला चटके बसले तरी सुद्धा त्याचं क्रमण थांबत नाही, त्याचं क्रमण चालू राहतं. तसंच जीवनाचं आहे बाबा. चांगले वाईट अनुभव जीवनामध्ये येत राहतात, मात्र आपलं क्रमण जे आहे ते निरंतरपणे चालू राहतं. आणि हे क्रमण का चालू राहतं? तर स्वामी देवांची कृपा आहे. मात्र या ताईने जो प्रश्न विचारलाय ते कसं आहे बघा, की मी एका माझ्या घराच्या बाजूला विहीर आहे आणि त्या विहिरीचं मी पाणी गेली कित्येक वर्ष पितोय आणि आता मला असं वाटायला लागलंय की अरे काय हे, मी किती पाणी पितोय, मात्र माझी तहान काय भागतच नाही. इतर लोक सुद्धा त्या विहिरीचं पाणी पितायत, त्यांची तहान भागते, मग माझी तहान भागत नाही, म्हणून मी आता ही विहीरच बुजवून टाकतो. म्हणजे मी आता ही विहीरच बुजवून टाकतो, ही विहीरच नको मला. अरे बाबा, त्याच विहिरीचं पाणी पिऊन इतरांची तहान भागते, तुझी तहान भागत नाही, याचा अर्थ तुझा प्रश्न जो आहे तो काहीतरी वेगळा आहे. त्याचा त्या विहिरीच्या पाण्याशी काहीही संबंध नाही. मात्र आजपर्यंत तुला त्याच विहिरीतल्या पाण्यानं जिवंत राहण्यासाठी सहकार्य केलंय. जर तुला पाणी मिळालं नसतं तर पाण्याशिवाय माणूस किती दिवस राहू शकतो? 15 दिवस. होय, 16 दिवस नाही राहू शकत. अरे मग एवढी वर्ष मी या विहिरीचं पाणी पितोय, मग आज माझी तहान भागत नाही म्हणून मी जर विहीरच बुजवायला गेलो तर तो माझा कपाळ करंटेपणा ठरेल. मी स्वतःच माझ्या पायावर दगड मारून घेईन. आणि म्हणून त्या ताईला मी स्वामींच्या साक्षीनं आणि स्वामींच्या कृपेनं अशी विनंती करेन की ताई, स्वामी चरणाशी येण्यासाठी, स्वामी भक्तीमध्ये रममाण होण्यासाठी स्वामी आपल्या भक्तांना मार्गदर्शन करून घेत असतात. मात्र स्वामी भक्तीपासून मोकळं होण्यासाठी आमच्याकडून काय मार्गदर्शन होत नाही. किंबहुना माझी ताई आपल्याला अशी विनंती असेल की स्वामीचे चरण घट्ट पकड. प्रसंग कोणता जरी असेल तरी स्वामी चरण सोडू नकोस. महापुरात जर तू अडकली आहेस महापुरात तू अडकली आहेस आणि स्वामी नामाच्या नौकेत तू बसली आहेस. मग तू जर म्हणाली अरे हा महापूर काय संपत नाहीये, मला ही स्वामी नामाची नौका नको, मी आता ही स्वामी नामाची नौका सोडते आणि महापुरात उडी मारते, काय होईल? काय होईल? बुडण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. म्हणून काही झालं तरी स्वामी सेवा टाकायची नाही, स्वामी चरण सोडायचे नाहीत, स्वामी नाम टाकायचं नाही बाबा. अरे जो स्वामी चरणात आहे, जो स्वामी नामात आहे, तो निश्चितपणे सुरक्षित आहे. तू आजपर्यंत सुरक्षित आहेस ती त्या स्वामी नामामुळेच आणि स्वामी चरणामध्ये तुला आश्रय मिळालाय म्हणून. आणि म्हणून माझी तुला प्रार्थना आहे ताई की स्वामी चरण सोडू नकोस, स्वामी नाम टाकू नकोस, स्वामींची सेवा करायचं बंद करू नकोस. स्वामी तुझ्यावर निश्चितपणे कृपादृष्टीने पाहतायत आणि तुझ्या जीवनामध्ये जे वाईट अनुभव येत आहेत ते वाईट अनुभव आज ना उद्या चांगल्या अनुभवामध्ये परावर्तित होतील आणि त्यावेळेला तुला आठवण येईल माझी की अरे हो, या श्री दास दिगंबर महाराजांनी सांगितलं होतं स्वामी चरण सोडू नकोस, कारण आज तुला निश्चितपणे आनंदाचे दिवस दृष्टीस पडतायत, आनंद तू अनुभवतेस आणि तो आनंद केवळ आणि केवळ स्वामी कृपेमुळेच असेल हे तू लक्षात ठेव. श्री swami samarth.